हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त अ, जरा आराम झालाय आणि संडे इव्हिनिंग आहे. सो आम्ही जातोय बाहेर फिरायला आणि आज सकाळी माझं मस्त हॉल क्लिनिंग झालेलं आहे. त्याचासुद्धा व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो तयारच होतीये मी, अ, पण मला एक तुमच्याबरोबर आज एक गोष्ट शेअर करायची आहे. अ, खूप दिवस मी अशी ती दडवून ठेवलेली आहे, अ, पण म्हटलं आज तुमच्याबरोबर ती शेअर करूया. सो खूप दिवसांपासून अ, मी जेव्हा जेव्हा बाबांकडे जाते आणि मी ब्लॉग अपलोड करते तेव्हा मला खूप कमेंट्स येतात की अंकिता, तुझी आई दिसत नाही किंवा आई कुठे आहे? सो थोडंसं पर्सनली आज तुमच्याबरोबर मी ती गोष्ट शेअर करणार आहे. सो मी आणि माझी बहीण अ, जेव्हा फिफ्थमध्ये होतो अ, तेव्हा आमची आई गेली आणि अ, खरं तर माझी आई टीचर होती आणि एक आपल्याला असतं ना, एक टीचर अशी जरा फेमस असते एकदम, की ती सगळ्यांनाच, म्हणजे आपण पासआउट होऊन जरी पुढे गेलो, तशी माझी आई होती. कारण माझी आई मॅथ्स आणि सायन्स मध्ये एकदम एक्सपर्ट होती. आठवी, नववी आणि जे आपण बोर्ड म्हणतो टेन्थ, त्याला माझी आई शिकवायची. आणि आता आम्ही जिथे राहतोय अ, तिथल्या दोन स्कूल्समध्ये, अ, त्याच्यानंतर आपण म्हणतो ना ज्या प्रायव्हेट ट्युशन्स असतात अ, तिथे, आणि प्लस माझी आई स्वतः घरीसुद्धा क्लासेस घ्यायची. अ, त्याच्यामुळे ना तिचा टीचिंग स्टाफ म्हणा किंवा तिचं फ्रेंड सर्कल, स्टुडंट्स हे खूप अटॅच होते तिच्याशी. आणि तसं बघायला गेलं तर पुष्कर पुष्करसुद्धा, कारण माझ्या आणि पुष्करमध्ये सेवन इयर्सचं डिफरन्स आहे. अ, म्हणजेच जेव्हा पुष्कर एट नाईनच्या गॅपमध्ये होता तेव्हा माझी आई शिकवायची. आणि जरी पुष्करच्या स्कूलमध्ये ती टीचिंग करत नसली तरी पुष्करचे काही फ्रेंड्स आईचे स्टुडंट्स होते. सो ते पुष्करला सांगायचे की आम्हाला श्रुती टीचर आहे शिकवायला किंवा आम्हाला मॅथ्स, सायन्स श्रुती टीचर शिकवते. सो पुष्करसुद्धा मला अ, श्रुती टीचरची मुलगी अ, याच ओळखीने ओळखायचा. आणि अ, मी अजून एका व्लॉगमध्ये सांगितलंय की पुष्करची मावशी माझ्याच बाबांच्या बिल्डिंगमध्ये राहते. सो तो तिथे खेळायला वगैरे यायचा. अ, त्याच्यामुळे आणि माझे बाबासुद्धा तेव्हा फार्मामध्ये, म्हणजे अजूनही आहेत, बट तेव्हा एक असं होतं. आणि मग माझ्या बाबांना तिथे सगळे संजू दादा म्हणायचे. सो पुष्करसुद्धा संजू दादा, अ, श्रुती टीचरची मुलगी, अ, असंच त्याला एक आम आमचं घर माहिती होतं. आणि टीचर हे व्यक्तिमत्व जेव्हा जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतं तेव्हा प्रत्येक टीचर ह्या स्ट्रिक्टनेस असतो त्यांच्यात, एक फोकस्ड असतात, त्या डिसिप्लिन्ड असतात. सो माझी आईसुद्धा अगेन टीचरच होती. प्रॉपर डिसिप्लिन्ड आणि फोकस, लाईफकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो माझ्या आईने खरंच आहे लहानपणापासून, भले ती आता या प्रवासात आमच्याबरोबर नसली तरी जोपर्यंत ती होती खूप छानरित्या तिने आम्हाला तो फोकस लाईफकडे बघण्याचा सेट केला होता. म्हणजे मला अजूनसुद्धा आठवतं की सात वाजले की मी आणि माझी बहीण घरात यायलाच पाहिजे. आणि कसं होतं, ती टीचर होती त्याच्यामुळे ती सकाळी जायची सहा वाजता घर घरातून, बट ती इतकी शिस्तबद्ध आणि काटेकोर होती की मला आणि माझ्या बहिणीला जो अभ्यास दिलाय किंवा जे तिने सांगितलंय ती ते घरी येईपर्यंत आम्ही केलंच पाहिजे. आणि नो अगेन I आहेच, ती आई होतीच, पण ती जी शिस्त आहे, कारण त्या वयात जर आपण ती शिस्त शिकलो की ती आपल्याला पुढे लाईफमध्ये खरंच उपयोगी पडते. आणि मी खरंच म्हणते की आता माझं लाईफ पुढे गेलं, माझं लग्न झालं, राहू झाला, पण तिने दिलेली ती शिकवण अजूनसुद्धा मी माझ्या लाईफमध्ये कधीतरी मला ती उपयोगाला येते की आपल्या लाईफमध्ये आपण फोकस कसं राहिलं पाहिजे, डिसिप्लिन कसं राहिलं पाहिजे. तडजोडी आपल्याला करायला लागतात, पण कुठेही मागे न फिरता ती गोष्ट आपल्याला फेस केली पाहिजे. हे सगळं मला माझ्या आईने त्या लहान वयात शिकवलंय. आणि थोडंसं मला होतं की आता राहू मोठा झाला, सो आणि कसं होतं मिनी के जी वगैरेला थोडं बेसिक होतं, पण आता त्याच्या एक्झाम झाल्या किंवा इतर सुद्धा आपण जे मुलांवर संस्कार म्हणतो, सो त्याला सुद्धा मला होतं की मी जेव्हा त्याचा अभ्यास घेते तेव्हा नाही माझ्यात सुद्धा थोडासा तो स्ट्रिक्टनेस येतो की भले तो लहान आहे पण नाही राहू तू आत्ता हे केलंच पाहिजे, तू आत्ता केलंस तर तुला पुढे होईल. सो ती आईची आठवण येत असते मला त्याला शिकवताना सुद्धा. बट छान आहे ती गोष्ट मला आईकडनं आली आहे आणि आज ते संस्कार मी राहूवरती करू शकते. आणि मला सुद्धा म्हणजे राहू तर आता राहूवरती मी हे संस्कार करतेच आहे, पण आपण आपल्या जेव्हा संसारात पुढे जात असतो तेव्हा आपलं जे रुटीन एक सेट होतं, किंवा तुम्ही सुद्धा मला काही काही जणांनी कमेंट्स केलेलं, अंकिता तुझं रुटीन खूप छान सेट झालेलं आहे. सो ती शिकवण सुद्धा असं बघायला गेलं तर खरंच आईने दिली आहे. कारण तिचं एक जे मी मगाशी म्हटलं फोकस लाईफ, खेळायच्या वेळेला तुम्ही भरपूर खेळा, अभ्यासाच्या वेळेला अभ्यास करा आणि बाकीचं जे तुमचं रुटीन आहे ते सुद्धा तुम्ही त्यानुसारच फॉलो करा. ही शिकवण मला आईने स्वतःही फॉलो केलेली आणि ती आम्हाला सुद्धा शिकवली आहे, ज्याचा उपयोग आता मला माझ्या ह्या पुढच्या लाईफमध्ये होतोय आणि त्यानुसारच मी छान माझं हे जे रुटीन आहे ते सुद्धा सेट केलेलं आहे. आणि त्यामुळे आईने शिकवलेल्या या गोष्टी कुठे ना कुठेतरी आपल्याला उपयोगाला येतातच. आणि जे आपण म्हणतो एक जेनेटिकली काही गोष्टी आपल्यात आलेल्या असतात, सो माझ्यात सुद्धा होत्या. जेव्हा माझं शिक्षण पूर्ण झालं माझी आई टीचर होती, सो माझ्यात सुद्धा एक ते टीचिंगचं आपण म्हणतो ना जेनेटिकली येतं ते होतं. मी सुद्धा इकॉनॉमिक्स आणि मॅथ्सच इलेवन्थ आणि ट्वेल्थच्या मुलांना शिकवायचे. साधारण मला वाटतं एक सहा सात महिन्याचाच पिरियड होता, कारण नंतर मला जॉब लागला. पण कुठे ना कुठेतरी ते आईचं एक जे टीचिंगचं होतं ते माझ्यात सुद्धा आहे आणि अजूनही राहूला शिकवताना तर माझं थोडंसं होतंच. आणि नंतर लॉकडाऊन तर होताच आणि राहूसुद्धा झाला, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी माझ्या सुटल्या आणि आता मस्त मी माझं रुटीन होममेकर आणि आता हे जे नवीन यूट्यूब सुरू केलं आहे ते छान माझं एक रुटीन असं सेट झालं आहे. सो अशी एक थोडीशी पर्सनल गोष्ट आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि जसं मगाशी सांगितलं की माझ्या आईचं श्रुती नाव होतं सासरचं आणि हेमांगी नाव होतं माहेरचं, पण ठीक आहे. आणि पहिली आई गेल्यानंतर माझी आणि अमृताची आत्ता जी आई आहे तिचं नाव आहे शुभदा. सो तिच्याबरोबरचा सुद्धा हा आमचा आत्तापर्यंतचा प्रवास आम्ही खूप छान घालवलेला आहे. आणि आईने सुद्धा आम्हाला खूप गोष्टी शिकवल्यात. आणि पण एकच आहे की ती थोडीशी शाय आहे आणि असं पटकन कॅमेरासवर अंकू नको, मला नको, किंवा मी काय बोलू, मी कसं बोलू असं असतं तिचं. तरी मी तिला सांगते अगं it's okay, काही प्रॉब्लेम नाही. पण ठीक आहे, ती अजून कम्फर्टेबल नाही आहे. ती जेव्हा कम्फर्टेबल होईल तेव्हा नक्कीच मी व्लॉगमध्ये तिला इंट्रोड्यूस करेन. सो मी मस्त तयार झाली आहे, राहूसुद्धा रेडी आहे आणि पुष्करसुद्धा तयार आहे. सो पटकन बाहेर जाऊन येतो. जास्त काही आज असा प्लॅन नाही आहे, बट संडे इव्हिनिंग आहे, सो जरा एक मस्त फेरफटका मारून येतो. बेसिकच अगेन घरातल्या गोष्टी काही काही घ्यायच्या आहेत, सो एक मस्त राऊंड मारून येतो. सो आम्ही निघालोत आणि मस्त फ्रेश वाटतंय एकदम. आज जरा गर्दीसुद्धा आहे बाहेर आणि थोडंसं खरंच आहे डेली रुटीनमधनं जेव्हा वीकेंड येतो तेव्हा एक सुट्टी निवांत दिवस आपला आपल्याला मिळतो. सो मस्त सगळे फॅमिली बरोबर बाहेर पडलेत. आम्ही सुद्धा असाच एक छान फेरफटका मारणार आहोत. जरा काही वाटलं तर मला एका दुसऱ्या दुकानात सुद्धा जायचं आहे, पण मस्त फिरून येतोय. आणि बाकी जनरल उद्यापासून रुटीन सुरू होणार आहे. राहूची उद्यापासून एक्झाम आहे, सो मला घरी गेल्यानंतर त्याची सुद्धा सगळी तयारी करायची आहे. पण आता जरा मस्त बाहेर एन्जॉय करतो. So stay tuned. निघाल्यावर सगळ्यात आधी आम्ही गेलो इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानात. जरा मला एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या. तिकडून नंतर आम्ही गेलो आमच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये. निघाल्यापासून आज राहू म्हणत होता की मला साऊथ इंडियन फूड खायचं आहे, सो त्याला डोसा खायचा होता. मग आज आम्ही मस्त ओनियन उत्तप्पा, साधा डोसा, एक मसाला सँडविच आणि पनीर टिक्का असं ऑर्डर केलं होतं. सगळ्याची टेस्ट एकदम अमेझिंग होती आणि असं मस्त संडे डिनर एन्जॉय करून आम्ही घरी आलो.
सो घरी आलेलो आहोत आणि मस्त फ्रेश वाटलं बाहेर जाऊन. थोडंसं सकाळचं रुटीनची कामंसुद्धा झाली आणि आता इव्हिनिंगला मस्त बाहेर जाऊन आलेलो आहोत. आणि बाकी काही नाही, रोजचंच जरा दूध वगैरे सुद्धा आणायचं होतं, सो ते घेऊन आली आहे पटापट. आता ते फ्रीजमध्ये आधी ठेवून घेते. आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, सगळ्यात आधी मी गेले होते इमिटेशन ज्वेलरीच्या दुकानात. सो डेली यूजसाठी मी जे मंगळसूत्र वापरते आता ते माझं एखाद दुसरंच राहिलं आहे. आणि सो आज जरा वेळसुद्धा होता तर म्हटलं जाऊन येऊया. सो मी अशी दोन आणलेली आहेत. यावेळेला मी जरा पेंडंट मोठी असलेली घेतली आहेत आणि माझं ठरलेलं दुकान आहे, सो मी तिथेच जाते. आणि जी डेली यूजसाठी मी लिक्विड लिपस्टिक वापरते तीसुद्धा आता माझी थोडीशीच राहिलेली. सो माझा हा ठरलेला एक कलर आहे, ते सुद्धा एक घेऊन आली आहे. सो उद्यापासून आणि रुटीनसुद्धा सुरू होणार. मंडे आहे, राहूचं सुद्धा, पुष्करचं सुद्धा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की उद्यापासून राहूची आहे एक्झाम, सो पहिल्या ड्रॉइंगपासून सुरुवात आहे त्यांची, सो तीसुद्धा मला सगळी तयारी करायची आहे. तर हा व्लॉग मी इथेच थांबवतीये. राहू चला, उद्या एक्झाम आहे ना, एकदा ती ड्रॉइंगची प्रॅक्टिस करून घे सोन्या. झोपायचं आहे पण लवकर, चला.
Vlog created in the memory of my beloved mom. See you again.